आज राधानगरी तालुक्यामध्ये पंचायत समिती कार्यालयामध्ये महाराष्ट्र प्रतिसाद क्षमता विकास कार्यक्रमांतर्गत राधानगरी धरणाच्या बांधकामामध्ये सुधारणा प्रस्तावित करण्यात आले. या योजनेअंतर्गत राधानगरी धरणावर नवीन सांडवा बांधकाम करणे तसेच धरणातील सेवाद्वारांची दुरुस्ती करण्याचं काम नियोजित करण्यासाठी आज पंचायत समिती राधानगरी येथे भोगावती नदी परिसरातील नागरिकांची बैठक बोलावण्यात आली. यावेळी जलसंपदाचे अधिकारी अभिजित म्हात्रे यांनी बोलताना म्हणले, या नवीन सांडव्यामध्ये नदीतील पाण्याच्या प्रवाहावर तसेच संभाव्य पूर परिस्थितीवर नियंत्रण ठेवता येईल, पण स्थानिक नागरिकांकडून या गोष्टीला कडाडून विरोध करण्यात आला. यावेळी आधी धरणाचे जे जुने पॉवर हाऊस आहे ते पहिल्यांदा चालू करावं, मग नंतर अन्य सांडव्यांचा विचार करावा असे अधिकाऱ्यांना नागरिकांनी सांगितलं. यावेळी बैठकीला स्थानिक प्रतिनिधी आणि नागरिकांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला होता. यावेळी खासदार श्रीमंत शाहू महाराज, जलसंपदाचे अधिकारी अभिजित म्हात्रे, कार्यकारी अभियंता स्मिता माने, अभिजित तायशेटे, नंदकुमार सूर्यवंशी, दीपक शेट्टी, सुहास निंबाळकर, फिरोज नावळेकर, अनिल बडदारे तसेच विविध गावातील प्रतिनिधी आणि नागरिकांनी आपला मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता. लाईव्ह मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.